या फडणवीसच्या बैलाला सगळे बसून घ्या, बसून घ्या. अरे या फडणवीसच्या बैलाला, या अजितदादाच्या बैलाला, एकनाथ शिंदेच्या बैलाला, या लबाड सरकारच्या बैलाला. अरे तर्फे प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे विभागीय सेंटर आहे. आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण त्यांच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी आज हजर आहेत, काही रस्त्याने येत आहेत. या सगळ्यांचा एकच आम्ही ठराव घेऊन मागणी केलेली आहे की सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मताचं पाकिट मारण्यासाठी या सरकारनं शेतकऱ्याला लबाड आश्वासन दिलं, जर आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. योगायोगानं म्हणा किंवा शेतकऱ्याच्या दुर्दैवानं म्हणा त्यांची सत्ता आली. सत्ता अशी नशी आली नाही, अघोरी सत्ता आली, प्रचंड बहुमत मिळालं. पण सत्ता आल्यानंतर त्यांना दिलेलं, शेतकऱ्याला दिलेलं जे आश्वासन आहे त्याचा कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे. त्यामुळं या सरकारला जागा करण्यासाठी या सरकारला सांगणं आहे की जर तुम्ही शेतकऱ्याची जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमची माती केल्याशिवाय शांत बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला, कारण आम्ही सगळे शेतकऱ्याचे पोर आहेत, आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगू की तुमची कर्जमाफी हा तुमचा हक्क आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला हा सरकार हमी भाव देत नाही चांगला, त्यांना पैसे मिळत नाहीत, त्यामुळे त्यांना कर्जमाफी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर काही पट्ट्यामध्ये तीन चार जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या पिकाला जो हमीभाव पाहिजे तो चांगला हमीभाव नाही. हा चार हजार आठशे रुपये भाव देते, पण आमची मराठा मावळा संघटनेची मागणी आहे की सहा हजार पाचशे रुपये हमी भाव सोयाबीनला द्यावा, तरच शेतकरी जगतील, तरच त्यांना त्या सोयाबीन पिकल्यानंतर काहीतरी उत्पन्न मिळेल. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये सरकारनं सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कृषी पंपाला चोवीस तास वीज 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 देऊन टाकू, त्याचबरोबर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वीज बिल राहणार नाही असं आश्वासन दिलं होतं मित्रांनो. ते देखील या आरामखोरांनी लबाडांनी ते आश्वासन पाळलं नाही. आज चोवीस तास तर लाईट जाऊ द्या, परंतु चार चार तास सध्या लाईट येत नाही अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे आज आमची मागणी आहे की शेतकरी कृषी पंपाला फुकट वीज द्या आणि चोवीस तास वीज द्या, ही अशी मागणी आहे मित्रांनो. त्याचबरोबर चौथी मागणी आहे, शंभर रुपयाला जो पीक विमा आहे तो खरोखरच गरीब शेतकऱ्यासाठी फार वरदान आहे.
यामुळं शंभर रुपयाला पीक विमा चालू राहिला पाहिजे. ही अशी चौथी मागणी, एक रुपयाला चालू राहिला पाहिजे. यासाठी मराठा मावळा संघटना या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे.